सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. महाराष्ट्र पोलीस भरती असू दे, वनरक्षक वनरक्षक भरती असू दे किंवा दारूबंदी पोलीस असेल किंवा सेंट्रल डिफेन्सच्या भरती असतील, ज्याच्यामध्ये फिजिकल आहे, इव्हेंट्स आहेत आणि मग त्यासाठी काही विद्यार्थ्यांचे गेले महिनाभर मेसेज होते की सर आम्ही आता सुरुवात करत आहोत, आम्हाला अशा अशा पद्धतीचे इंजुरी येत आहेत, त्याच्यापासून रिकव्हरी करायचं काय करायला पाहिजे, किंवा स्टँडर्ड शूज कोणते आहेत का, किंवा बेसिक शूज कोणते आहेत का, किंवा कशा पद्धतीनं शूज घ्यावेत जेणेकरून आम्हाला वेगळ्या पद्धतीने फायदा होतील. सो अशा पद्धतीनं आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो व्हिडिओ पूर्णपणे शूजवर असणार आहे, प्रॉपर आणि ऑथेंटिक व्हिडिओ असणार आहे. गेले सतरा अठरा वर्ष पूर्ण झालेत पूर्णपणे कोचिंगसाठी आणि अशा पद्धतीनं जवळजवळ खूप मोठा एक्सपिरियन्स या स्पोर्ट्स डिपार्टमेंटमध्ये असल्यामुळं तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की हा जो व्हिडिओ पूर्णपणे बघेल त्याला समजेल की शूज कोणत्या पद्धतीने घ्यावे किंवा विदाऊट शूज किंवा जर रॉंग शूज चूज केले तर कोणकोणत्या पद्धतीचे डिसएडव्हान्टेज आहेत किंवा नुकसान काय होणार किंवा इतर जे आहेत त्याच पद्धतीनं आपण शेवटी बघणार आहोत की प्रत्येक कंपनीचे वेगवेगळ्या पद्धतीचे शूज आहेत, त्यातले एक एक शूज अशा पद्धतीनं आपण पूर्ण शूजची लिस्ट केली तयार, ती सुद्धा तुम्हाला मोफत देणार आहे. सो अशा पद्धतीनं हा व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही शंभर मीटर, सोळाशे मीटर, आठशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट असेल किंवा लॉंग रन डिस्टन्स तुम्ही रनिंग करणार असाल, फॉर एक्झाम्पल मॅरेथॉनसाठी वगैरे. सो अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाचा हा व्हिडिओ असणार लक्षात ठेवा. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा ही जी लिंक आहे ह्या शूजच्या त्या सगळ्या सगळ्या तुमच्यापर्यंत शेअर करणार आहेत. बेसिक शूज म्हणजे सात आठशे पासून ते दोन हजार अडीच हजार पर्यंतचे जे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांची परिस्थिती असते त्या पद्धतीनं चांगले त्याच रेटला स्टँडर्ड शूज देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहोत. आणि हे ओरिजिनल आहेत, ह्याच्यामध्ये कॉपी वगैरे काय नाही किंवा कोणत्याही कंपनीची आपण काही इथे जाहिरातबाजी करत नाही. सो अशा पद्धतीनं सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार बघा, तर पोलीस भरती, वनरक्षक, दारूबंदी पोलीससाठी आणि त्याचबरोबर सेंट्रल डिफेन्सचे असतील तर त्या सुद्धा शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुटसाठी एक शूजचे प्रकार आणि शूज पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला थोडक्यामध्ये देणार आहे आणि शूजचे लिंक सुद्धा आहेत, काही टाइप्स पण आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर रनिंगची शूजचा इतिहास थोडक्यात आपण बघणार आहोत, शूजचे प्रकार आपण बघणार आहोत, कोणकोणत्या प्रकारचे शूज असतात ते सुद्धा, चुकीच्या शूजने होणाऱ्या दुखापती याच्यावरती बोलणार आहोत, मुलांची मानसिकता ह्या शूजच्या बाबतीत ते एक बघणार आहोत, शूज मधील दुखापती कोण दुकानदारी सॉरी शूज मधल्या दुकानदारी कोणकोणत्या पद्धती ते पण सांगणार आहे, shoes company basic to advance types कोणकोणत्या पद्धतीचे असतात, काय पाहून शूज घ्यावेत हा एक विषय लक्षात ठेवा. नंतर त्याच्यामध्ये मग इन डिटेल्स मध्ये काय काय पाहून शूज घ्यायचे त्याची काही पॉईंट दिलेले आहेत ते तुम्ही बघायचं. म्हणजे दुकानदाराकडे गेला किंवा स्पोर्ट्सच्या दुकानात गेला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पाहूनच शूज जे काय आहे शूज तो तुम्हाला शूज घ्यायचा आहे. गेला, कलर बघितला, वरचं कापड बघितला आणि झालं असं नसतं, लक्षात ठेवा. सो हे जे टाइप्स आहेत ते सगळं तुमच्याकडून शेअर करणार आहोत. मग भरतीसाठी शूज कोणते पाहिजेत, जवळजवळ नऊ प्रकारचे शूज ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही घ्यायचं लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्वाचा व्हिडिओ आज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, सगळ्यांनी शेअर करायला मात्र विसरू नका. तर बघूयात आपण, तर पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस भरती बघायला गेलं तर पोलीस भरतीमध्ये शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर अशा पद्धतीने पाच किलोमीटर वगैरे वगैरे ह्या एक गोष्टी आहेत. आता याच्यामध्ये एक गेम चेंजर ठरणार तो म्हणजे जे की एस आर पी एफ चालकच्या सुद्धा अजून सेवा प्रवेश नियम सोबत ग्राउंडचं जे काही इव्हेंट आहेत त्याच्यावरती पूर्णपणे माहिती आउट झालेली नाही. सो ते एक वेगळ्या पद्धतीचे एक ग्राउंडचं इव्हेंट ह्याच्यामध्ये ऍड लक्षात ठेवायचं. वनरक्षकसाठी तीन किलोमीटर, पाच किलोमीटर वगैरे आणि दारूबंदी पोलीससाठी सुद्धा पोलीस भरतीसाठी सगळे इव्हेंट असतात लक्षात ठेवायचं. आता आपण बघणार आहोत की शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, शॉर्टपुट आणि मग याच्यापेक्षा पुढे इव्हेंट जे आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे त्याच्यानुसार हे शूजचे टाइप्स ठरत असतात लक्षात ठेवा. सो बघूयात रनिंग शूजचा इतिहास थोडक्यात आपल्याला बघायचा, इन डिटेल्स मध्ये नाही आहे कारण पाठीमागे सुद्धा मी सिंथेटिक वरती ज्यावेळी मुंबई पोलीस दोन हजार एकवीस साठी सिंथेटिक ग्राउंडवरती शूजचा विषय होता त्यावेळी अठ्ठावीस ऑगस्टला मला वाटतंय अठ्ठेचाळीस हजार विद्यार्थ्यांचं फिजिकल झालेलं होतं सिंथेटिक ग्राउंडवरती. आणि मग युनिव्हर्सिटीने ऍक्सेप्ट घेतला की इथं मोठमोठ्या पद्धतीनं मॅट वगैरे खराब व्हायला लागले किंवा सिंथेटिक ग्राउंड खराब व्हायला लागले आणि तुम्हाला इथनं बंद करायला सांगितलं होतं आणि ते ग्राउंड ओपन झालेलं होतं नंतर मातीच्या ग्राउंडवरती. सो त्यानंतरचे जे काही लाखो विद्यार्थ्यांनी ग्राउंड केलं त्यांना ग्राउंड अवघड गेलं, सिंथेटिकच्या मुलांना ग्रीप वगैरे चांगलं सापडत होते आणि अशा पद्धतीने मग तो इतिहास होता. दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीचा आज सांगतो डायरेक्टली. अशा पद्धतीने एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि येणारी चोवीस, पंचवीस ची पोलीस भरती सुद्धा ई डिटेल्स मध्ये सगळ्या गोष्टी ह्या डोक्यामध्ये लक्षात ठेवायच्या. त्यासाठी ग्राउंडवर उभं राहून सगळा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करतोय. सो रनिंग शूजचा इतिहास काय, तर जास्तीत जास्त रनिंग शूजचा इतिहास झाला तो सुरुवात एकोणीसाव्या शतकामध्ये सुरुवात झाला आणि मग अठराशेच्या दशकामध्ये रबर सोल आला. अठराशेच्या दशकामध्ये रबर सोल आला. त्याच्या आधी रेग्युलर जे असेल ते वरच्यावर सगळं घालायचं आणि मग करायचं. मग तुम्हाला माहित आहे सगळं ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये गेले. टायमिंग कमी करायचं आहे तर मटेरियल चांगलं वापरायला पाहिजे, म्हणून अकराचं नऊ, नऊ साडेनऊ, दहा सेकंद असं शंभर मीटरचं टायमिंग तुम्हाला माहिती आहे इंटरनॅशनल लेवलला, ऑलिम्पिक लेवलला झालेलं दिसून येतं. सो अठराशेच्या दशकामध्ये रबर सोल आला. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये ईव्हीएम फॉर्म कुशनिंग अशा पद्धतीनं मटेरियल चेंज झाला आणि हे ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये गेलं. आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये एअर आणि जेल अशा पद्धतीनं एकोणीसशे ऐंशी नंतर एअर आणि जेलची जे शूज आहेत ते यायला चालू झाले आणि तिथून पुढे जवळजवळ दोन हजार नंतर तर पूर्ण ऍडव्हान्स म्हणजे पूर्ण ऍडव्हान्स सगळे शूज गेलेले लक्षात ठेवा. हा झाला थोडक्यात इतिहास. एकोणीस शतकामध्ये रनिंग शूजचा जे काही सुरुवात झाली त्याच्यावरती बोललोय. अठराशेच्या दशकामध्ये शतकामध्ये रबर सोल, एकोणीसशे पन्नासला ईव्हीएम फॉर्म कुशनिंग आणि मग एकोणीसशे ऐंशीला एअर आणि जेल अशा पद्धतीनं शूज मधले जे काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ते बदलत गेले लक्षात ठेवायचं. आणि दोन हजार नंतर तर पूर्ण इतिहासच झालेला लक्षात ठेवा ह्या पंचवीस वर्षामध्ये. त्यानंतर शूजचे प्रकार हा एक विषय खूप महत्वाचा आहे. आता माझ्याकडे ऍडमिशन होतं त्याच्या आधी मी गायडन्स केलंय. सुरुवातीला आम्ही नव्वद रुपयाचा जो काही गोल्डस्टार शूज वगैरे होते त्याच्यावरून धावलेले लोक आहोत. अजिबात त्यातली काही माहिती नव्हती. कुठल्या तरी जायचं, कुठल्या तरी दुकानात जायचं, शंभर रुपये दीडशे रुपयाला शूज मिळायचे, ते ते शूज फ्लॅट शूज असायचे आणि खूप मोठी इंजुरी आम्हालाही व्हायच्या, पण त्याच्यामध्ये प्रबळ इच्छाशक्ती नावाची गोष्ट होती आमच्यामध्ये, त्यामुळे आम्ही कधी थांबलेलो नव्हतो. इंजुरी व्हायच्या पण तसं ढकलत जायचं ढकलत जायचं ढकलत जायचं आणि म्हणून आज एवढ्या लेवलला मोठ्या येऊन बसलोय. सगळ्यात महत्वाचा विषय आहे तो म्हणजे शूजचे प्रकार. काही विद्यार्थी आता माझ्याकडे ऍडमिशन करायला येतात, मीही बघतोय. काही विद्यार्थी मला म्हणतात की सर शूज कोणत्या पद्धतीचं घ्यावा वगैरे वगैरे. मी त्यांना सरळ म्हणतो तुझा आताचा शूज दाखव, तर ते वॉकिंग शूज रनिंग शूज म्हणून युज करतात. दुकानदारवाले आपल्याकडे हात चांगला आहे म्हणून तोच त्यांना विकतात आणि पोरं त्यांच्यावर विश्वास होतात आणि घेऊन येतात. बस आता तर मीच जातोय शूज आणायला, मी पोरांना कधी पाठवतच नाहीये सोडा. आता शूज हे मीच देतोय, बाकी कुणालाही जाऊ देत नाही जास्त करून. आणि जर जायचं असेल तर त्यांना मी पत्ता देतो तिथे जावा, त्या पद्धतीनं जे काही मला मिळते डिस्काउंट ते तुम्ही घ्या, दहा रुपये वीस रुपये तीस रुपये, आणि तुमचं तुम्ही त्याच्यामध्ये खुश राहा अशा पद्धतीने करतोय. आताच्या घडीला सांगतात प्रोफेशनल कोच आहेत, प्लेअर आहेत, असं झालंय तसं झालंय, डिपार्टमेंटची लोक सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. वर्दीवरचे सांगतोय, ज्यांना शूजचा धंदा मांडलाय धंदा पूर्णपणे काही पण करायला लागले, काही पण. तुला जर जाणीव असती एवढी तर तू ते शूज डुप्लिकेट शूज त्याच्यावरती पुढे बोलणार आहे मी. दुकानदारीवरचा एक विषय लक्षात ठेवायचं, पूर्ण महाराष्ट्रात गंजवून टाकलाय, पूर्णपणे पूर्णपणे गंजवून टाकला लक्षात ठेवायचं याच लोकांनी. सो शूजचे प्रकार काय बघा, वॉकिंग शूज असतील, जिमिंग शूज असतील, रनिंग शूज असतील किंवा जे काय असतील अशा प्रकारचे जे काही इव्हेंट आहेत त्याच्यावरती हे शूजचे प्रकार ठरतात, लक्षात ठेवा. त्यामुळे रनिंग शूज आणि वॉकिंग शूज याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही दुकानदाराकडे गेला की तुम्ही रनिंग शूज म्हणला की ते वॉकिंग शूज देते, ज्याचा काही संबंध नसतो रनिंगशी. मग काही काही मुलींना फ्लॅट शूज देतात, मुलांना सुद्धा फ्लॅट शूज देतात, त्यामुळे मग नॉकनी वगैरे अशा पद्धतीनं नी पेन वगैरे, अँकल पेन वगैरे, बॉडी पेन वगैरे सुरू होतात. स्टेपिंग प्रॉपर पडत नाही, बॉडी वेट शिफ्टिंग ओव्हर होते आणि मग नको ते व्हायला सुरुवात होते आणि मग एंड होते, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने व्हिडिओ शॉर्ट पण बघायचा लक्षात ठेवा. सो शूजचे प्रकार सांगितले. चुकीच्या शूजने होणारे दुखापती, जसं मगापासून म्हटलो की जर तुमचा शूजच चुकला तर तुमचं इंजुरीचे प्रमाण हे वाढणार एवढं लक्षात ठेवायचं. जसं मगापासून बोललो की शूज जर चुकीचे घातले तर नॉकनी येणार, फ्लॅट फूट येणार, त्याच पद्धतीनं पेन होणार, नी पेन येणार, अँकल पेन येणार, शिन पेन सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा शिन पेन. या पोलीस भरती किंवा स्टँडर्ड प्लेअर सुद्धा ह्या शिन पेनला हानी झालेले आहेत. आता आपल्याकडे प्लेअर आहेत जवळजवळ तीन चार तास चार तास डबल डबल प्रॅक्टिस करणारे आहेत. अजिबात कोणत्याही याच्यामध्ये ह्यांना पेन वगैरे जास्त होत नाही, कारण त्यांना प्रॉपर कोच भेटलेला लक्षात ठेवायचं. सो त्या शिनपेनवरती रिकव्हरीसाठी काय करायचं वगैरे ते प्रॉपर आमचं प्रॅक्टिस चालू असते. तर चुकीच्या शूजने होणार दुखापतीवर बोललो. नंतर मुलांची मानसिकता या शूजच्या बाबतीत लक्षात ठेवायचं. ह्या सोशल मीडियामध्ये एवढं सगळं चाललंय बघायला नको की ओरिजिनल शूज जर चार हजारचा असेल तर तुला सोळाशेला मिळतोय, पंधराशेला मिळतोय, एक हजारला मिळतोय किंवा दोन हजारला मिळतोय, सव्वीसशेला मिळतोय, बावीसशेला मिळतोय. कसा आहे घोडा, कसा उडतोय, कसा आहे पंपिंग जम्पिंग हे ते, आणि मग झालं आकर्षण गेला हा त्या घोडा घेऊन तो कधी लावून घेतोय स्वतःला तेच कळत नाही, लक्षात ठेवा. दोन महिन्यामध्ये सगळं सगळं फाटून जाते.
सगळं सगळं खराब होऊन जाते. आणि मग कार्बन प्लेट आहे, हे प्लेट आहे, हे आहे, ते आहे, काय काय करतात ते त्यांचं त्यांनाच कळत नाही. सो अशा पद्धतीनं फसू नका एवढंच सांगतोय. त्यापेक्षा सेगा घ्या कम्फर्ट. मी अजूनही सांगतोय, गरिबांचा नायकी म्हणून मी सेगाला म्हणतोय, कारण की त्याच्यामध्ये फसवाफसवी काय नाही. कसाही वापर, कसाही काही कर, कुठलाही इव्हेंट वापर, तुला आपण ग्रामीण भागातले आहोत तर सेगाच वापर, अजिबात इकडे तिकडे कुठे जाऊ नकोस. नाहीतर डुप्लिकेट घेऊन दोन दोन महिन्यामध्ये बावीसशे रुपये सव्वीसशे रुपये घालवतेस तू, तुला असं वाटतं की तेच ओरिजिनल आहे, असं नसतंय. सगळा बाजाराला लक्षात ठेवायचं, ते कुठून आणतात, कसे आणतात, त्याची प्राइस काय आहे, ते विकले कसे जातात, ते सगळं माहिती आहे. एक दिवस त्यांची सुद्धा आपण पोलखोल करूयात, पण लक्षात ठेवा कुठेही फसू नका. आणि जे काही कोच आहेत किंवा जे काही वर्दीवचे लोक आहेत लक्षात ठेवा, फक्त सोळाशे मीटर आणि शंभर मीटर मारलं म्हणजे तुम्ही कोच होत नाही, लक्षात ठेवा. त्यासाठी पूर्ण आयुष्य हे कोच म्हणून स्वतःला वाहून घ्यावं लागतंय, तरच तुम्ही गायडन्स करू शकताय. तुम्हाला शूज माहित नाही, शूजचे सोलचे प्रकार माहित नाही, इनर सोल माहित नाही आहे, किंवा कापड माहित नाही, किंवा नॉट माहित नाही, किंवा काय काय माहित नाही, चालले चालले गायडन्स करायला. इकडून मिळतंय तिथं आहे, एवढ्या एवढ्या कंपनीला ते सांगतात आणि तुम्ही एवढ्याला एका तुम्हाला एका शूज मागे सातशे आठशे रुपये मिळतात. हे अशाने धंदा करू नका, लक्षात ठेवायचं. कारण की तुम्हाला कोच म्हणून जर बघत असतील तर कोचचे डेफिनेशन एक असते, टू केअर ऑफ प्लेअर. तुम्ही पहिला विद्यार्थ्यांची काळजी घेता का? आणि मग तुम्ही जर डुप्लिकेट शूज म्हणून विकत असाल तर तुम्ही कोच म्हणून कसं स्वतःला साबित करू शकता हे मात्र नक्कीच. सो वेगळा विषय आहे, आपण प्रोफेशनल आहोत. एक गोष्ट आहे, जे आहे ते सगळं तोंडावरती आहे, प्रामाणिक आहे, त्यामुळे आम्ही थोडंसं खटकतो हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं मुलांची मानसिकता याच्यामध्ये पूर्णपणे वेगळी झालेली आहे. पूर्ण म्हणजे ऍडव्हान्स म्हणजे ऍडव्हान्स सगळं सँडो शॉर्ट सगळं ऍडव्हान्स डुप्लिकेट चालेल सर, मला तेच पाहिजे, तेच पाहिजे. अरे तुम्हाला माहित नाही अजून सगळ्या गोष्टी. प्रोफेशनल ज्यावेळी तुम्ही याल त्या तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे माहित व्हायला सुरुवात होतील. तुम्ही फक्त पोलीस भरती म्हणून बघताय ना, तर त्या पद्धतीने शूज घ्या ना, कशाला पाहिजे. घरी परिस्थिती सुद्धा बेकार असताना सुद्धा तुम्ही हट्ट करून मोठमोठे शूज घेताय आणि दोन दोन महिन्यामध्ये दीड दीड महिन्यामध्ये शूज जर फाटले तर त्याचा काय उपयोग आहे का? काही नाही आहे. तो बदलून देऊ शकतो का कंपनीसारखं? नाही देऊ शकत, कारण की तिथं तो डुप्लिकेट आहे आणि ते कॉपी आहे, लक्षात ठेवायचं. फक्त असंच वरनं दिसतंय म्हणून घेताय आणि वाट लावून घेताय असं करू नका. शूज मधील दुकानदारी सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. इन्स्टा हे ते बघायला नको, प्रत्येकाचं दुकान चाललंय, प्रत्येकाचं. सो वेगवेगळ्या पद्धतीने आहे, आपण कुठं फसायचं हे सगळं तुमच्यावरती आहे. त्यापेक्षा ह्या दुकानदारीवाल्यांना सुद्धा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की बाबा ओरिजिनल विका, त्या पोरांना ओरिजिनल विका. मला माहिती आहे ओरिजिनल मध्ये काय भेटत नाही म्हणून तुम्ही विकत नाही, पण तरी सुद्धा एक सजेस्ट तरी करू शकताय, एक सजेस्ट तरी करू शकताय. जसं की इथं मी आता लिस्ट काढले, जर तुम्हाला अनुभव लय मोठा असेल तर, समजलं. सो अशा पद्धतीनं त्या शूज मधील दुकानदारी. नंतर शूज मधल्या कंपनी कशा कशा पद्धतीने असतात, प्रत्येक कंपनी आहे वेगळ्या पद्धतीचे. जसं मी मागाशी बोललो, Sega, Puma, Nike, Adidas, Skechers, Asics, Sparx, Kalenji, Hoka, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे शूज आहेत हे. आणि मग ह्याच्यामध्ये जर shoes company basic to advance level असतात, याच्यामध्ये सुद्धा बेसिक शूज असतात आणि ऍडव्हान्स, प्रत्येक कंपनीचं बेसिक शूज, ऍडव्हान्स शूज, अशा पद्धतीचे शूज आहेत. आणि त्यातलं आपण एक minimum low level to mid level पर्यंत सगळ्या इथं तुमच्यापर्यंत सगळ्या जे काही लिस्ट आहेत ते दिलेले आहेत, लक्षात ठेवा.
शूज कंपनी बेसिक टू ऍडव्हान्स लेवलचे असतात. काय पाहून शूज घ्यावेत हा एक विषय खूप महत्वाचा आहे. तुम्ही काय पाहणार शूज घेताना सगळ्यात महत्वाचा आहे. तुम्ही काय पाहणार त्याच्यावरती विषय असतो. आता स्पोर्टचा प्रकार कोणता, स्पोर्टचा प्रकार कोणता त्याच्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात. प्रत्येक स्पोर्ट्सच्या वेगवेगळ्या पद्धतीचे शूज वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. सो तुम्ही कशासाठी वापरणार याच्यावरती आहे. नंतर शूजचं स्ट्रक्चर, पहिला प्रकार झाला की तुम्ही कशासाठी वापरणार, मग त्यातला फेमस कोणता किंवा त्यासाठी तयार केलेला कोणता शूज आहे हा एक. नंतर शूजचं स्ट्रक्चर, तुम्ही रनिंग करत असाल तर शूजचं प्रॉपर स्ट्रक्चर पाहिजे. आता हा माझा नायकीचा आहे, नायकी. सो याचं स्ट्रक्चरच त्याच पद्धतीने आहे, कारण की मला हिल सपोर्ट जास्त लागते कोचिंग टाइमला, कारण की आठ दहा बारा तास माझं कोचिंग होते. सो अशा पद्धतीने मला हिल सपोर्ट जास्त लागतोय. सो आपण घेत असताना हिल किंवा त्याच पद्धतीनं आर्च असेल किंवा टो असेल आणि नॉट असतील किंवा फॉर्म असेल, कुशनिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी बघून घेतोय. अजिबात इकडे तिकडे काही गडबड करत नाही. भले माझे हजार रुपये जास्त गेले, दोन हजार रुपये जास्त गेले तर मला फरक पडत नाही, कारण की आम्ही वाहून घेतले कोच म्हणून. आम्ही जेवढं सेफ तेवढं आमची पोरं सेफ, तेवढे निकाल जास्त सेफ लागतील लक्षात ठेवायचं, किंवा पॉसिबिलिटी जास्त वाढते. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्वाचा शूजचे स्ट्रक्चर जबरदस्त पाहिजे, म्हणजे प्रॉपर शूजचं स्ट्रक्चर पाहिजे, अजिबात इकडे तिकडे नको, फ्लॅट शूज वगैरे नको, वॉकिंग शूज वगैरे नको. अशा पद्धतीनं हा एक विषय आहे. नंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोल. तुमचा जो सोल आहे त्या सोलवरती सुद्धा ग्रिपिंग, आपलं शूजचे ग्रिप, स्टेपिंगचे ग्रिप अवलंबून असतात, लक्षात ठेवा. सो सोलचे ग्रिप जे आहेत किंवा सोल किंवा सोलचं स्ट्रक्चर पूर्णपणे हे प्रॉपर असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. नंतर इन्सोल म्हणजे याच्या आतमध्ये जो फॉर्म असतो, याच्या आतमध्ये आपण त्याला जीप म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात माहित नाही, पण ती सुद्धा प्रॉपर पाहिजे, अजिबात नको. काही मुलं पाहिली की आतनं हीट यायला सुरुवात होते बघा, हीट हीट म्हणतोय आणि मग पाय गरम होतात आणि कधी एवढं शूज काढून टाकेन असं होतं, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं इन्सोल सुद्धा तेवढ्याच महत्वाचं आहे. नंतर शूज not, आता या शूजचे जे नाडे आहेत किंवा नॉट आहेत ते सुद्धा प्रॉपर पाहिजे बघा. आणि शूज not lock म्हणजे महाराष्ट्राला माहित नाही अजून, पूर्ण लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं या शूजच्या नॉट ज्या आहेत त्या पण तुमच्या प्रॉपर पाहिजेत, जेणेकरून तुम्ही जर रनिंग करायला लागला तर इझिली सुटणार नाही, लक्षात ठेवायचं. सो एक एक गोष्ट याच्यातली खूप महत्वाची असते. कापड जर बघितला तर पूर्णपणे जाळीदार कापड याच्यावरती नेटेड, त्यामुळे एअर पास इझिली होणार, अजिबात तुम्हाला त्रास कोणत्याही पद्धतीने होणार नाही, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं शूजचा नॉट झाला. शूजचा फॉर्म म्हणजे जे फॉर्म आहेत हे हा पूर्णपणे हा येलो पासून वरती व्हाईट पर्यंतचा हा सुद्धा जबरदस्त पाहिजे, लक्षात ठेवायचं. सो शूजचा फॉर्म, नंतर शूजची आर्च सगळ्यात महत्वाचा हा पार्ट जो सगळ्यात छोटा असतोय हा, ही जर नसेल तर तुम्ही शंभर टक्के फ्लॅटफूटला कारणीभूत ठरणार, तुम्ही शंभर टक्के नॉक निघला कारणीभूत ठरणार आणि मेडिकल पॉईंट तुमचा येणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं शूजची आर्च आणि हिल, पाठीमागची हिल. आता मला हिल जास्त लागते कारण की एवढी मोठी इंजुरी मला झालेली होती दोन हजार पंधराच्या दशकात, पंधराच्या ह्याच्यामध्ये. तर दोन हजार पंधराला मला हिल एवढा इंजुरी झालेली होती रनिंग करता टाइमला की पूर्णपणे सहा महिने रिकव्हरी लागलेली होती. सहा महिने आमच्या इथं आणि मुंबईमध्ये सुद्धा माझ्यावर ट्रीटमेंट झालेली होती. एवढी मोठी मी या स्पोर्ट्स पासून लांब होतो. त्यानंतर एवढं स्टँडर्ड शूज वापरायला चालू केलं की बघायला नको. सो अशा पद्धतीनं हे शूज घेत असताना प्रॉपर शूज चूज करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं. नेटेड वगैरे असेल, सोल असेल, इन्सोल असेल, फॉर्म असेल, त्याचमध्ये हिल असेल, बाकी सगळं हे जबरदस्त असणं गरजेचं आहे. सो हे झालं बाकी सगळं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे भरतीसाठी शूज. आता शूज बघायला गेलं तर डिस्टन्सवर काही गोष्टी डिपेंडिंग असतात. तुमचा स्पोर्ट्सचा प्रकार कोणता आणि डिस्टन्स काय आहे ह्याच्यावरती या सगळ्या गोष्टी असतात. सो एक एक मी शूज तुम्हाला सांगतोय, तुम्ही बघायचं आहे आणि ही लिस्ट आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय फ्रीमध्ये. तिथून तुम्ही तुम्ही लिंक जॉईन करून तुमची बघू शकता ऑनलाईन वगैरे कसं घ्यायचं हे सगळं तुमच्यावरती लक्षात ठेवायचं. सो आपण बघूयात सेगामध्ये सगळ्यात जास्त वापरला जाणारा आताच्या घडीला कम्फर्ट आहे. याच्या आधी सुद्धा जुने मॉडेल होते. सेगामध्ये सेगा कम्फर्ट साडेसहाशे रुपये, कुठं कुठं सहाशे रुपये, कुठे सातशे रुपये अशा पद्धतीने रेट आहेत. तुम्ही बघू शकताय, त्याच्यावरती तुमची तुम्ही घेऊ शकताय. नंतर प्युमा, प्युमामध्ये गेलं तर स्ट्राईड लाईट म्हणून एक प्युमाचा शूज आहे, स्ट्राईड लाईट म्हणून, तो सुद्धा एकदम छान आहे. नंतर नायकीमध्ये गेला तर नायकीचा डाऊन शिफ्टर बारा तेरा किंवा जे काही सिरीज आहे डाऊन शिफ्टरची ती सुद्धा चांगली आहे. माझ्या आवडता शूज होता एकेकाळी आणि ह्या शूजनं जवळजवळ चारशे ते दोनशे बहात्तर राऊंड मी मारले होते, त्यावेळी डाऊन शिफ्टर इलेव्हन होता. सो हा नायकी डाऊन शिफ्टर ट्वेल्व आणि थर्टीन अशा पद्धतीनं हे शूज सुद्धा चांगले आहेत, लक्षात ठेवा. आता जास्त ट्रेंडिंगला थर्टीन आहे. नंतर आदिदास, आदिदास रनब्लेज म्हणून एक आहे, आदिदासचा रनिंगचा शूज आहे. सो आदिदास रनब्लेज म्हणून शूज आहे, तुम्ही सर्च करू शकता त्याच्यावरती. नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं तुम्हाला भेटून जाईल. नंतर स्केचर्सचा गो रन इलेव्हेट म्हणून आहे, स्केचर्सचा गो रन इलेव्हेट म्हणून आहे, तो सुद्धा शूज. नंतर ॲसिक्स पॅट्राईब थर्टीन म्हणून एक शूज आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. नंतर स्पार्क्स मध्ये स्पार्कचा सुद्धा शूज आहे, त्याच्यामध्ये एस एम सहाशे अठ्याहत्तर हा एक सिरीज आहे, ती सुद्धा घेऊ शकताय. नंतर केलेंजी मध्ये रन ऍक्टिव्ह, केलेंजी शूज मध्ये रन ऍक्टिव्ह म्हणून शूज आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आणि ज्याची परिस्थिती चांगली आहे, ज्याला म्हणजे परिस्थिती बेताची आहे त्या पोरांसाठी किंवा लॉंग रन डिस्टन्स करत असेल किंवा मॅरेथॉनचं प्रॅक्टिस करत असेल तर तुम्ही एक ऑलिम्पियन किंवा जे काही मॅरेथॉन रनर आहेत त्यांचा जर तुम्ही बघितला असाल तर त्यांच्यात जास्त होका वगैरे शूज असतात प्रॉपर. सो त्यासाठी कार्बन एक्स थ्री अशा पद्धतीनं एक मॉडेल आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. सो भरतीसाठी अतिशय महत्वाचे असणारे शूजचे सगळे प्रकार, त्याच्यामध्ये सातशे आठशे पासून ते तीन हजार पर्यंतचे सगळे शूज तुमच्यापर्यंत ही लिस्ट दिलेली आहे. ही लिस्ट आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. सो ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्या सगळ्या टेलिग्रामच्या लिंकवरती ह्या सगळ्या शूजच्या लिंक आहेत ते पाठवून देतोय, तुम्ही बघू शकताय. तर बघू शकताय पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीससाठी शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉटपुट आणि लॉंग रन डिस्टन्स मॅरेथॉन जे असतील ते रनिंग शूजचा इतिहास थोडक्यात सांगितला, शूजचे प्रकार सांगितले, चुकीच्या शूजने होणाऱ्या दुखापती सांगितल्या, मुलांची मानसिकता याच्यावर बोललो, शूज मध्ये दुकानदारीवरती बोललो, shoes company basic to advance level पर्यंत सगळ्या गोष्टी सांगितल्या, काय पाहून शूज घ्यावेत हे पण सांगितलंय, गेलाय वरचा कलर बघितलाय, गेलाय वरचं कापड बघितलाय आणि घेतलाय तर आणि मग दुखापती व्हायला, मग शिनपेन व्हायला सर, नॉकनी, मग बॉडी पेन, मग स्टेपिंग होत नाही किंवा मग ग्राउंड सोडून दिले, अशा पद्धतीने हे सगळं चुकीचं ठरतंय. मग शूज घेत असताना स्पोर्ट्सचा प्रकार, शूजचं स्ट्रक्चर, सोल, इनसोल, Shoes not, shoes form, shoes arch आणि हिल अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी पाहून तुम्हाला शूज घ्यायला पाहिजे आणि मग भरतीसाठी असणारे शूजचे प्रकार. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा महाराष्ट्रामध्ये हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. सो ज्यांना ज्यांना शूज हवे असतील त्यांनी त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याच पद्धतीने व्हिडिओ आवडला असेल तर पहिला या व्हिडिओला लाईक करा आणि याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी आणि गाजलेली पीडीएफ बॅच अकरा पंधरा हजार प्रश्न असलेली महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटं पाच मिनिटांमध्ये देण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो ज्यांना ज्यांना ही पंधरा हजार प्रश्न संच असलेली पीडीएफ हवी असेल त्यांनी या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअपवरती एकच मेसेज करायचा आहे. ह्या पीडीएफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन मोफत देतोय. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीनं प्रॉपर ऍथलीटचा डाएट प्लॅन पाहिजे, वेळेसोबत डिटेल्स दिलेले आहेत, कधी कधी काय काय खावं, रनिंगच्या आधी काय, रनिंगच्या नंतर काय वगैरे वगैरे, हे सगळं सगळं तुम्हाला मोफत भेटणार आहे. हे सगळं डाएट प्लॅन पंधरा हजार प्रश्न असलेल्या पीडीएफ सोबत मोफत असणार आहे. सो पंधरा हजार प्रश्न संच असलेली पीडीएफ जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कोणत्याही पोलीस भरतीची तयारी करत असाल छत्तीस जिल्ह्यांच्या पाचही घटकांसाठी, मग शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, बँड्समन असेल, कारागृह असेल, सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी तुम्हाला ही पीडीएफ तुम्ही घेऊ शकताय. आणि ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीत यायचं आहे, पंच्याऐंशी सत्याऐंशी नव्वद प्लस मार्क घ्यायचे आहेत त्यांना त्यांना ही पीडीएफ अतिशय महत्वाची ठरणार आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा, तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये ही पीडीएफ भेटून जाणार आहे. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा पॉईंट होता, म्हणजे शूज कोणत्या प्रकारचा घ्यावा, शूज घेत असताना काय घ्यावं आणि मग पूर्ण मार्केटमधलं सगळं इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे, जे गेले अठरा वीस वर्ष झालं घेऊन तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये युट्यूबच्या माध्यमातून पोहोच केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.